चला.
मी राजे वीर झुंजार.
चला.
पुढचं आठवेल ना? स्वराज्य.
बरं, चला.
लोककल्याणकारी.
लोक कल्याणकारी जाणता राजा, प्रजाहित रक्षक माझा शिवराया. जाती भेद हो त्यांनी मोडीला, बळी राजा हो आता हसला. जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो, जो हो शिवराया जो जो.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पाळणा होणार आहे. त्या महिला आता आपल्या सोबत आहेत. कशा पद्धतीने हा संपूर्ण पाळणा असणार आहे त्याची एक झलक आपण या महिलांच्या ऐकूया.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय. 19 फेब्रुवारी 1630 राजे शिवाजी लाभले आम्हास. जिजाऊ शहाजी तुम्ही हो धन्य, जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो. 14 विद्या 64 कला गुरु तुकोबा लाभले राजांना. नेहमी काव्याचा डाव मांडीला, शंभू छावाही त्यांनी घडविला. जो जो हो शिवराया जो जो, जो जो हो शिवराया जो जो, हो शिवराया जो जो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज तुम्हाला हा मान मिळतोय, काय नेमकी तुमची भावना काय आहे? कारण की शिवाजी महाराजांचा पाळणा तुम्हाला म्हणायचा आहे, त्याची दोरी तुम्हाला धरून हा पाळणा म्हणून तुम्ही म्हणणार आहात, काय?
आम्हाला खूप अभिमान आहे की आम्ही आमच्या शिवभूमीत आम्ही हे शिवाजी महाराजांचा पाळणा बोलण्याचं सौभाग्य आम्हाला लाभलं.
नक्की. काय काय नेमक्या तुमच्या भावना आहेत आज?
आम्ही फार भाग्यवान आहोत की आहोत आम्ही जुन्नरमध्ये राहतो आणि शिवरायांची सेवा करायला मिळते आम्हाला. पाळण्याची उरपाळे का होईना आम्हाला, आम्ही इथपर्यंत येतो.
अच्छा.
भाग्यवान आहोत की शिवरायांचा पाळणा म्हणायचं सौभाग्य आज आम्हाला.
सौभाग्य लागलं. तुम्ही कुठून आलात ताई आणि काय नेमकं?
मी जुन्नरमधलीच आहे आणि आयुष्यातील अत्यंत आनंददायी क्षण हा आहे की आज ह्या ठिकाणी पाळणा म्हणण्याचा योग आलेला आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती शिवाजींची बालरूपी प्रतिकृती तुमच्याकडे आहे आणि तुम्ही पण आज या सगळ्या याच्यावर पाळण्यात काय नेमकं तुम्ही
मागे.
आपला बोलतील नाही, लक्ष असतं की बरोबर. हो, तिचं पण काढा आणि पुढे लावा.
कसं वाटलं?